ईश्वरी, आज माऊ येते इव्हनिंगला, समजलं ना? अर्पित दादाला त्रास द्यायचा नाही आहे जास्त, त्याच्यापुढे शायनिंग मारायची नाही, मला हे येतं, मला ते येतं, गप्प बसायचं, ठीक आहे? अर्पित दादा पण खूप स्मार्ट आहे, तू त्याला काही बोलू नको, नाहीतर मग तुझ्यात आणि त्याच्यामध्ये भांडणं होणार आणि तुला माहिती आहे.
वेट वेट वेट, भांडण नाही होणार. मी माऊला सांगणार, तो मला टीज करतोय बघ, तर माऊ आली ती माझी अशी सांगणार, बघ ती माझी गुडगल आहे, माझी जान आहे, माझी क्युटी पाय, माझी प्रिन्सेस आहे, तू माझी एव्हरीथिंग आहे.
मग काय होणार?
आणि तो जाणार, पण मी तुझं किंग नाही आहे. बेडरूममध्ये जातोय. रडणार बेडरूममध्ये.
मग मी पण अर्पित दादाला बोलणार की तू माझा किंग आहेस, तू माझं जॉन आहे, तू माझं बच्चा आहे, माझा क्युटी पाय.
मग मी तुला लवच नाही करणार.
मग तो पण त्याच्या मम्मीला लव नाही करणार.
मग leave it ना.
मग
He's bad boy. He's teasing me when I'm छोटा.
तू लहान होती तेव्हा तो तुला टीज करत होता, पण आता तो मोठा झाला, आता तो तुला टीज नाही करणार.
करणार.
तू जर त्याच्या मम्माला जास्त लव दिलं ना त्याच्या पुढे, मग मी त्याला लव जास्त देणार तुझ्या पुढे.
मला माहिती आहे. हा, मग मी तुला खूप नाही लव करणार.
नको करू.
Breakup with you.
Breakup. आज संध्याकाळपासून माऊची आणि अर्पित दादा माझा. हा, मग इशू, तुला कशी तुझी मम्मी आवडते तशी अर्पित दादाला त्याची मम्मी आवडते. मग तो पण जरा पॉझिटिव्ह आहे त्याच्या मम्मीच्या बाबतीत. मग तू जास्त शायनिंग मारू नको माऊ समोर, समजलं? करणार? खरंच?